हे टँक आहेत ना, ते पेट्रोलचे फक्त विमानासाठी, गाडीत पेट्रोल जात नाही तो. फुल लायबिलिटी.
airport वरती पोलीस बघा किती आहेत, फुल सिक्युरिटी असते. कसा दिसतोय बघा टॉवर, कसं वाटतंय बघा वरती, भारी ना. 5 मिनिटाच्या वर गाडी थांबत नाही, ते लगेच फाईन लागते त्यांना, कारण लगेच उतरल्या उतरल्या लगेच उतरून पटकन जायचं असतं. 5 मिनिटाच्या वर जरी गाडी इथे थांबून राहिली ना तर लगेच फाईन लागतो. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर सध्या माहिती आहे तुम्हाला की गोव्यात आलो आहे आणि आज काल रात्री आलेलो आम्ही आणि आज सकाळी मस्तपैकी उठलेलं, फ्रेश वगैरे झालेलं आहे. तर आत्ता चाललो आहे खाली, काहीतरी आणायचं आहे, मिरच्या बिरच्या काहीतरी आणायला सांगितले मावशीने. तर दादाने मी चाललेलो आता ते घेऊन येण्यासाठी.
कोथिंबीर.
आणि कोथिंबीर 20 रुपयाची.
कोथिंबीर येतात. मसाला का चटणी आहे. चालेल.
आत्ता आम्ही घरात आलेलो आहे भाजी बिजी घेऊन सकाळी, आणि आता ज्या आम्ही ट्रिपला सगळ्या आठवणी जमा करून ठेवलेल्या आहेत फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. एक आठवण फोटो काढल्यावरती काय असतं, व्हिडिओ काढल्यावरती एक आठवण आपली कायमस्वरूपी आपल्याकडे राहते. त्यासाठी फोटो व्हिडिओ काढायचे असतात आणि आम्हाला त्याचा छंद भरपूरच आहे. तर त्या व्हिडिओ फोटो काढलेल्या त्या आठवणी आता आम्ही जपून ठेवण्यासाठी लॅपटॉपमध्ये टाकून ठेवणार आहेत सगळ्या सेव्ह करून, कारण मोबाईलमध्ये ठेवू शकत नाही, त्यामुळे लॅपटॉपमध्ये आता ते सेव्ह करून ठेवायचे. त्यासाठी तिथे बसलेलं आहे आता. तर आता मठाच्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही, प्रवेश करूया आतमध्ये.
तर इथे लॉटरी सुद्धा घेतल्या जातात. 9 नोव्हेंबर 2025ला ही लॉटरी हे त्याचा निकाल आहे आणि याच्यात तुम्हाला लकी ड्रॉ आपल्या नशिबात असेल तर गाडी लागेल. इकडे लॉटरीचं तिकीट दिलं जातं. त्याचबरोबर लॉटरीच्या गाड्या दाखवतो तुम्हाला. त्या तिकडे समोर आहेत ना लॉटरीच्या गाड्या आहेत, त्यातली गाडी तुम्हाला कुठलीही लागू शकते. हे बघा कुठल्या कुठल्या गाड्या आहेत. हा सगळ्या गाड्या आलेल्या आहेत लॉटरीच्या. 9 नोव्हेंबरला त्याची हे आहे म्हणून. तर बघा नशीबवान असाल तर या इथं 500 रुपये तिकीट आहे ना, 500 रुपये तिकिटाची लॉटरी फाडा आणि गाडी जिंका. तर आत्ता तुम्हाला दाखवतो, हा बघा इथे दादाचा फोटो आहे बघा. हा माणूस आणि हा माणूस सेम आहेत की नाही बघा. गेल्या वर्षी त्याला लॉटरी लागली, साहिल फेपडे. तर त्याला गेल्या वर्षी बलेनो गाडीची लॉटरी लागली आणि तीच गाडी घेऊन आम्ही आता फिरतोय. ज्या गाडीतून फिरतोय ती स्वामींच्या कृपेने भेटलेली आहे बघा, लॉटरी लागलेली आहे इथं. तर अशा रीतीने आम्ही त्याच गाडीने फिरतोय आता. हे सगळे सगळे विजेते आणि हा त्यांचा शेजारी.
शेजारी आहे.
शेजारीला कुठली लागले? इग्निस लागले. हा, तर अशी स्वामींच्या कृपेने म्हणून श्रद्धा असावी लागते देवावरती, सगळं काही मिळतं, संयम असावा लागतो. तर आता आपण निघूया, चला. गणपती मंदिरात आलेला आहे, पेट्रोल पंपवरती आलेला आहे आणि हा आहे गोव्याचा पेट्रोल पंप. आपल्यासारखाच आहे सगळं हो, काही एवढा हे नाही, फक्त इकडं थोडी काय काय गोष्टी महाग आहेत. पेट्रोल पण पेट्रोल इकडं स्वस्त आहे, आपल्याकडं 104 असा काहीतरी आहे आणि 104 103 काहीतरी आहे आणि इकडे पेट्रोल 96 96 आहे. म्हणजे इकडे पेट्रोलचा दर कमी आहे, उलट बरं आहे. तर आत्ता आपण चाललोय airport ला आणि इथे गोव्याचं मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. चला, शेवपुरी खाण्यासाठी आलो आम्ही इथे. तयार होते शेवपुरी. कांदा बघ कसं स्पीडमध्ये कापते दादा. दादांची कांदा कापण्याची स्पीड भारी आहे.
तुम्ही ट्राय करू नका.
नाही ट्राय करू नका हो, उगाच हात बीत कापायचा. सवय असेल त्यांनीच कापावा तो कांदा असा.
airport chocolate boy.
हा हा हा. गोव्याला मी शेवपुरी लहानपणी खाल्ली होती, आता परत खूप वर्षांनी खाण्यासाठी आलोय, खूप वर्षांनी. कसे बनवले बघा मस्त आहे. मीडियम मीडियम बनवायला सांगितलं आहे, कारण आम्ही <laughs> सोलापूरला होतो परवा. सोलापूरवरून कोल्हापूरला येताना जेवणासाठी थांबलो तिथं आम्ही व्हेज कोल्हापुरी मागितली ना, व्हेज कोल्हापुरी मागितलेली, खाल्लेली ना असली आई शपथ. ते व्हेज कोल्हापूरचं शाप दूर काढला आमचा अक्षरशः, घाम आला आम्हाला, एवढी तिखट केला मागली ना. शेव बघा कशी टाकले मस्त वरती भरभरून. हा वा. तर आता या शेवपुरी खायला. तर आता टेस्ट करूया आपण कशी झाले, कशी लागते.
बरोबर.
एक नंबर. या खायला, या खायला. गोव्याची शेवपुरी, गोव्यातून शेवपुरी खाताय. पण शेव बिव आहे ना भरपूर टाकलं मस्त, जरा भारी मीडियम बनवलेली आहे. जबरदस्त सगळे आहे. थंडी लागते मावशीला, थंडी लागते.
कोण?
काका.
गोव्याचं काका.
हा.
ताई.
आणि गोव्याचे दादा.
आणि हा गावचा.
आता खाऊया आधी. पुढे आलं की व्हिडिओ करायचं मन नसतं. ठेवतो आता, पहिला आधी रेटवतो शेवपुरी. मंचुरियन सांगितले आता.
Kilo 1 2 3 kilo किती दर्जन
2 by 5.
2 by 5 करू.
मंचुरियन, तर गोबी मंचुरियन घेतलेले, आता खाऊया. दादा, छान होती शेवपुरी पण, मंचुरियन पण मस्त.
Okay bro, thank you so much.
कोकणात बघणार तुम्हाला सगळ्याला.
बघून इथे येणार.
हा, निघालेलो आम्ही आणि दादाने खरंच शेवपुरी पण आणि मंचुरियन पण एक नंबर बनवली होती. तर इथे यायचं म्हणजे कुठून यायचं बाबा? जरा इथे ॲड्रेस सांगितला, मला काय माहीत नाही.
जर तुम्ही airport ला आलात ना, इकडं मोपा airport आहे.
हां, गोवा airport ला. हां.
आणि हे नागझरी म्हणतात इकडं. नागझरीमध्ये हा स्पॉट आहे याचा.
तर कोणीकडे आला तर या airport ने, विमानान कोण आला तर <laughs> खायला शेवपुरी. आता निघालो आहे आम्ही.
काढू तिथं.
International airport Goa. तर airport ला प्रवेश केलेला आहे. फ्लाईट कितीची आहे आपली?
10:30ची आहे.
10:30ची फ्लाईट आहे.
एक तास यावं लागतं आधी, चेकिंग वगैरे करावं लागतं.
आता वाजले 9:15. झाडं बिडं बघा कशी भारी आहे तिकडे airport ला.
हे आमचं मन हे आणि हे मेन सबस्टेशन. इकडनं सगळी लाईट तुम्हाला प्रोव्हाइड होतं अख्ख्या airport ला. याच्यात एक महिना होता मी या बिल्डिंगमध्ये, नवीन होतं तेव्हा.
हे ताज हॉटेल, या हॉटेलचं जेवण फक्त विमानात
हां.
बाकीच्या नाही, फक्त विमानात. ही बिल्डिंग नाही, एकदम ते अटेंडन्स लागतं. आणि हे टँक आहेत ना, ते पेट्रोलचे फक्त विमानासाठी, गाडीत पेट्रोल जात नाही. तर
वरती लाईट बघ कशी लावलेलं आहे.
व्हाईट पाणी कसं असतं.
वरती ऑफिस असतं ना तिकडे वर.
तो टावर, यांची बिल्डिंग CSS हे फिरतात बघ, त्यांची बिल्डिंग गाड्याची पुढल्या बिल्डिंग.
airport वरती पोलीस बघा किती आहेत, फुल सिक्युरिटी असते.
तो टावर दाखवतो आमचा. हा टावर आमचा समजलं.
कसा दिसतोय बघा टॉवर,
टावर खाली आहे ते सब स्टेशन आहे ना.
कसं वाटतंय बघा वरती, भारी ना. गाडी पार्क करायची इकडं, किती गाड्या पार्क केलेल्या आहेत बघा इकडे सगळ्या, इकडं इकडं भारी वाटतंय समोर airport. तर आज airport बघायला मिळतंय म्हणजे दादामुळे खास airport बघायला मिळतंय आम्हाला. तो इथे airport ला कामाला असतो, आता सध्या सुट्टीवरती आहे, तर त्याने airport दाखवण्यासाठी आम्हाला आणलेलं आहे इकडे बघा.
इकडे इकडे.
तर आतमध्ये प्रवेश करतोय आपण आणि इकडे नंबर बिंबर लावलेले आहेत बघा खांबावरती. ते गाडी लावण्यासाठी कोणी प्रवासी आला की त्याला सांगितलं जातं की ह्या नंबरजवळ आहे मी, मग तो येतो. फुल सिक्युरिटी आहे आतमध्ये सगळी. तर गाडी लगेच सुटते गाडी, बघा 5 मिनिटाच्या वर गाडी थांबत नाही, ते लगेच फाईन लागते त्यांना, कारण लगेच उतरल्या उतरल्या लगेच उतरून पटकन जायचं असतं. 5 मिनिटाच्या वर जरी गाडी इथे थांबून राहिली ना तर लगेच फाईन लागतो. इथं दरवाजा उघडला की खाली जायला होतं. अंडरग्राऊंड ते पार्किंग आहे, खाली गाड्या लावलेल्या आहेत त्याच्या खाली. इथून वाटत नाही ना वरून की गाड्या लावलेल्या असतील खाली. संपूर्ण airport फिरतोय आम्ही इकडं. करंजे कसले आहेत, कलरफुल.
कसं वाटतंय बघा, भारी ना, लय भारी वाटतंय. आणि इथं कोण आहे? इथं कोणतरी दोघं जण बसलेले आहेत, डोके नाहीत त्यांना. ही गाडी कुठली आणली नाही काय समजत नाही. दोघं बसलेत तेवढी वर, पण गाडी कशी वेगळी आणली नाही. मला हे भारी आवडलं तरी, मस्त आहे की. हा बघा कसा आहे, कसला आहे बाबूराव, भारी वाटतंय आतमध्ये एक नंबर मित्रांनो. बघायला पण हे वरती भारी वाटतंय. हे बघा कसला आहे नाद खुळा गणपतीपुळा. हॉटेल बघा कसं आहे आतमध्ये, एकदम फुलं बघा कशी लावलेली आहेत. हे हॉटेल आहे airport चं. आणि आपले हॉटेल कसे असतात तुम्हाला माहिती आहे ना? अरे इकडे होडी पण आणलेली आहे. प्रकल्प गोवा होडी आहे इकडं. सगळा फोटोशूट चालू आहे सारखा इकडं. होडीत बसली आणि पाण्यात नाही येई, होडीत पाणी आहे, पाण्यात तशीच आणलेली होडी. इथून डिपार्चर म्हणजे प्रस्थान, इथून आतमध्ये प्रस्थान करायचं, आतमध्ये एंट्री करायची असते, इथून जायचं आतमध्ये. भारी वाटतंय airport. आज दादामुळे इथे येणं शक्य झालंय आम्हाला, airport आतून बघणं शक्य झालंय. पुढे तिकडे एंट्री नाही, ज्यांचे तिकीट आहे त्यांचे फक्त पुढे एंट्री, पण इथून इकडे इकडे बाहेर फिरू शकतो. दादा airport ला कामाला आहे आमचा, त्यामुळे इथे. आणि हे तिकडे बघा फ्लाईटच्या सगळे हे लागलेले आहेत, हैदराबाद, हैदराबाद, मुंबई, दिल्ली, बेंगलुरू, पुणे, मुंबई, दोहा, पुणे, दिल्ली, सगळे तिकडे हे लागलेले आहे. इथे बघा पिक्चरात तुम्ही बघितलं असेल, असे हातात हे घेऊन बसतात ड्रायव्हर लोक, तसे ते बघा हातात प्लेट घेऊन आहेत. त्यांचं नाव वाचून ते कोण असतील ते येणार आणि त्यांच्यासोबत ड्रायव्हर ते घेऊन जाणार त्यांना. कसला वाटतोय बघा ब्रिज, एक नंबर.
इकडं टू व्हीलर हलते कारण जास्त हवा हलते टू व्हीलर पूर्ण हाईट आहे बघ.
हवा खूप असते, हवाची हाईट फुलची खूप, या पुलाची हाईट मोठी आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्ही बघितलात की आपण airport वरती वगैरे गेलेलो होतो. तर खरं तर स्टोरी टाकली होती मी आणि खूप जणांचे रिप्लाय आले, कुठे गेलास, काय गेलास, फोटो काढला होता तिथे. तर मी कुठे गेलो नाही, कारण airport आम्ही फक्त बघायला गेलो होतो. दादा तिथे कामाला असतो म्हणून त्यांनी airport दाखवण्यासाठी आम्हाला नेला होता, तर त्यासाठी गेलो होतो. तर कुठेही मी गेलेलो नाही. विमानाने प्रवास भविष्यात नक्की करू आपण, तुम्हीसुद्धा कराल अशी देवाकडे प्रार्थना करतो, कारण सगळेच आपल्या मेहनतीने मोठे होणार आहेत, सगळ्यांकडेच पैसा येणार आहे, सगळेच फिरणार आहेत, असं असतं ते. तर तुम्हीसुद्धा नक्की विमानाने फिराल. ही माझी तरी इच्छा आहे की माझे सबस्क्रायबर लोक विमानाचा अनुभव एकदा घेऊन आला पाहिजे. अजून पण मी घेतलाही नाही, पण आपण पण नक्कीच घेणार. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.